मित्रांनो, आज राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित माढा विजय निर्धार मेळावा, या मेळाव्यासाठी माननीय आमदार महादेव जानकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष यांची आज शनिवारी दुपारी ठीक एक वाजता अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य अशी विजय निर्धार मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते व जानकर साहेबांचे प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तुम्ही बघू शकत असाल, उत्तर माणमधील बिजवडीसारख्या गावाहून निघालेला हा राष्ट्रीय समाज पक्षाचा जत्था किंवा राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचा ताफा तुम्ही बघू शकत असाल. हा कार्यक्रम पूर्ण आपली माणदेश न्यूजची टीम लाईव्ह दाखवणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम हा कार्यक्रम पाहण्यासाठी व आपल्या पूर्ण सातारा जिल्ह्यातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वप्रथम हे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
ए, घ्या मुलाखत, सरपंचाची मुलाखत घ्या.
आहे तुमच्यावर मागच्या हो काय कुठले आलं तरी काय नाही विषय
आमच्या सरपंचाची मुलाखत घ्या. सहा गाड्या घेऊन सरपंचाची मुलाखत घ्या.
नाही, असू द्या की
तरुण कार्यकर्त्याची घ्यायची.
काय नाही तुमच्याकडं.